चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याबाबत कोळसेवाडी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस पथकानं नमूद आरोपी विशाल गवळी याचा शोध घेतला असता तो आपले राहत्या घरातून पळून गेल्याची माहिती मिळाली होती त्यानंतर दिनांक पंचवीस रोजी पोलीस पथक यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी विशाल गवळी यास बुलडाणा शेगाव या ठिकाणी जाऊन ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केल्यानं त्यास अटक केली त्या गुन्ह्यामध्ये जो फरार आरोपी हो आहे विशाल कवळी वर्ष तीन राहणार कल्याण हा फरार होता सतरा आरोपीला गुन्हे शाखेचे घटक तीनचे अधिकारी श्री शिंदे पी आय शिंदे यांचे सर्व सहकारी अधिकारी एपीआय उगल मुगले आणि त्यांची टीम त्याचबरोबर गुन्हे शाखेचे घटक एकचे चे अधिकारी घटक पाच चे अधिकारी मालमत्ता कक्षाचे अधिकारी आणि सेंट्रल युनचे अधिकारी आणि त्यांची टीम या सर्वांनी मिळून त्या फरार आरोपीचा शोध घेतला तपास केला त्यामध्ये सदरचा आरोपी हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेला असल्याची माहिती गोपनीय माहिती गटकटीच्या अधिकाऱ्यांना मिळाली त्या अनुषंगाने सखोल तपास करून सदर आरोपीला आम्ही शेगाव येथे त्याचं लोकेशन ट्रेस केलं त्याचं वास्तव्यामध्ये आम्हाला तिथं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधिकारी आणि पोलीस यांची मदत घेऊन युनिट तीनचे अधिकारी आणि आमदारांना ताकद घेऊन पुढील कारवाईसाठी आम्ही स्टेशनला हँडओव्हर केलं होतं पुढच्या कारवाईसाठी त्या अनुषंगानं तपाशी आमदार त्यांनी मान्य न्यायालयामध्ये त्याला हजर केलं आणि त्यांना आरोपीला दिनांक दोन जानेवारीपर्यंत आठ दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे पत्नी विशाल आणि त्याची पत्नी साक्षी या दोघांनाही सतत गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे मान्य न्यायालयाकडून त्यांना दोन जानेवारी पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे या कस्टडीच्या दरम्यान या आरोपींनी कशी हत्या केली